वेगळाच आहे तो. व्हॉइस ओव्हर सीझन 1 आणि एपिसोड शेवटचा. आयुष्य खूप छोटं आहे, हा हा म्हणता मृत्यू येईल. प्रेम करायचं राहिलं म्हणून शेवटी खूप पश्चाताप होईल. सकाळ सकाळी विराजने पोस्ट टाकली आणि निधीने वा क्या बात है करून अंगठा दाखवला आणि ती कामाला लागली. खरं तर आज सुट्टीचा दिवस म्हणजे मस्त मजेत आळसाचा दिवस, खूप वेळ मेसेजवर बोलण्याचा दिवस. नेहमीप्रमाणे रविवारचा आवरून दुपारच्या वेळेला साधारण 11:30-12 वाजता निधीने मेसेज केला, मस्त चारोळी पाठवलीस रे अगदी सकाळ सकाळी. हो, मुद्दामूनच पाठवली तुला खुश करायला. थांब जरा, मी गिरनार ग्रीटिंग घेऊन येते, तुझ्यासारखाच हॉट अँड स्वीट, मग बोल माझ्याशी. विराज म्हणतो चालेल. निधी किचनमध्ये जाते आणि हातात कप घेऊन हॉलमधल्या बेडवर येऊन बसते आणि जरा वेळ कप बाजूला ठेवून मेसेज करते. हां बोल, मग आज काय प्लॅन? कसला प्लॅन? काही नाही. निधी म्हणते, काय रे पोतडीतून एक एक फोटो काढत असतोस? काही दिवसांपूर्वी एका मैत्रिणीचा फोटो पण पोस्ट केला होतास ना? आपलं केवढं भांडण झालं होतं त्यावेळेला. माहिती आहे, पण आता हा शेवटचाच. ओळख. निधीने थोडा वेळ निरखून बघितलं आणि अंदाजानेच म्हटलं, तुझी होणारी बायको? विराज म्हणतो, तसं बऱ्यापैकी ओळखलंस, पण थोडीशी चुकलीस. म्हणजे रे? माझी होणारी बायको नाही, माझी बायको. निधी एकदम शॉक्ड होते, सरसावून बसते आणि मेसेज टाईप करते. काय? जवळजवळ ती ओरडतेच, तुझी बायको? विराज थंडपणे म्हणतो, हो, त्यात काय एवढं ओरडतेस, असा बोलण्याचा त्याचा सूर असतो. अरे काय हे? जे म्हणालीस तेच. अरे मग इतके दिवस किती मजे मजेत आणि काय वाटेल ते बोलत होतास की माझ्याबरोबर. मजेत नाही निधी, तुला खुश करण्यासाठी, तुझ्या खुशी करताच निधी. अरे असं काय विराज, मला तुझ्या बोलण्याचा आणि वागण्याचा थांबपत्ताच लागत नाही. विराज जरा तुझ्या बेडरूममध्ये जाऊन कॉल कर बघू, बोलायचं आहे मला. विराज लगेच टाईप करतो, थांब थांब जरा एक मिनिट. आणि विराज बेडरूममध्ये जातो आणि निधीला कॉल लावतो. विराज म्हणतो, हां बोल आता. काय बोलू? अरे त्यात काय एवढं, बायको आहे ती माझी. अरे पण मग इतके दिवस होती कुठे ती? काहीच बोलला नाहीस रे तू विराज. ती तिच्या माहेरी होती. किती दिवस, किती महिने? 8 ते 9 महिने तरी झाले असतील, विराज म्हणतो. किती वर्ष झाली रे विराज तुमच्या लग्नाला? 2 वर्ष. निधी स्वतःच्याच विचारात, लग्न होऊन 2 वर्ष झाली आणि त्यात पण 8 ते 9 महिने माहेरी? विराज म्हणतो, हो. मग आता परत कधी येणार आहे? का येणारच नाही?
येईल असं वाटतंय खरं, पण नक्की नाही आहे. येईल पण बहुतेक. निधी एकदम आश्चर्याने, माझा विश्वासच बसत नाही विराज, हे काय चाललंय काय तुझं, काय चाललंय काय तुझं? आता मात्र त्याला विराजला आश्चर्य वाटते. अरे जे तुला बोललो तेच निधी, झालंय माझं लग्न. निधी आता मात्र तिला समजते आणि तिच्या आवाजात आणि स्वतःशीच ती बोलते, तरीच तू तुझ्या प्रोफाईलवर स्वतःचा फोटो लावत नव्हतास आणि लावला तरी एका दिवसातच काढत होतास. आत्ता लक्षात येतंय माझ्या. हो बरोबर आहे, लग्न झालं आहे माझं आणि प्रोफाईल फोटो बघून मुली खूप पाठी पडायच्या, खूप, ते मला नको होतं. आता मात्र निधीचं डोकंच चालेना असं होतं. निधी म्हणते, आणि तरीही माझ्याशी तू मस्त मजे मजेत वागत होतास, बोलत होतास, जणू काही काहीच घडलेलं नाही. आणि सगळ्यात हाईट म्हणजे तू तुझं आयुष्य सगळ्यांकरता ओपन आहे असं मला एकीकडे मला सांगत होतास आणि नेमकी मुद्द्याचीच गोष्ट इतके दिवस लपवून ठेवलीस. विराज शांत आवाजात म्हणतो, मग काय निधी, डिंडोरा पिटू? निधी काहीच बोलत नाही. थोड्याने विचारते, काही भांडण? विराज म्हणतो, हो. निधी क्षण एक मिनिटभर काही बोलत नाही, तिला काही सुचतही नाही. शेवटी विराजच विचारतो, हॅलो निधी, आहेस ना कॉलवर? आहे रे. बधीर झाले अक्षरशः. हे जे काय तुझं वागलं आहेस ना विराज, हे तू बरोबर वागलेलं नाही आहेस. म्हणजे काय वागलोय मी? हे जे काही तू तुझं लग्न लपवून ठेवलंयस ना, तुला बायको आहे हे तू माझ्यापासून लपवून ठेवलं आहेस, हे तू बरोबर वागलेला नाहीस. विराज शांतपणे आणि खालच्या सुरात, समजावणीच्या सुरात म्हणतो, मगाशीच बोललो ना तुला निधी, ही गोष्ट ओढून सांगायला पाहिजे होते का मी तुला? हो मला बायको आहे पण ती माझ्याबरोबर राहत नाही असं जरा समजून घे ना गं निधी. हां आता आम्ही दोघे एकत्र राहत असतो तर मी सांगायलाच पाहिजे, पण आम्ही गेले काही महिने एकत्र राहत नव्हतो निधी, आणि अजूनही राहत नाही आहोत. अजूनही ती घरी आलेली नाही आहे. मग मी काय करायला पाहिजे होतं असं तुला वाटतं? निधी झटकून देत, ते काय मला माहीत नाही विराज, पण झालं हे काय बरोबर झालं नाही एवढंच मला समजतं. जोपर्यंत ही गोष्ट तू माझ्यापासून लपवून ठेवली होतीस तोपर्यंत आपल्या मैत्रीचं नातं किती बिनधास्त होतं ना विराज, लक्षात येत आहे का तुझ्या? किती मस्त आणि मजे मजेत बोलत होतो आपण, आणि आता तू ही गोष्ट लपवून ठेवल्यापासून, सांगितल्यापासून तुझ्या लक्षात येत आहे का? बिनधास्त बोलणारा तू आता किती मोजून मापून बोलतोयस, येत आहे का लक्षात? हे काय आहे विराज, बोलण्यातलं बिनधास्तपणाच हरवलं तुझ्या. मग हे असं नातं जपून ठेवण्यात काय अर्थ आहे?
थोडा पॉज घेऊन निधी परत एकदम शांत स्वरात बोलते आणि ठामपणेच बोलते, मला काय वाटतं विराज, आता आपण इथेच थांबलेलं बरं. तुझी बायको घरी येईल तेव्हा येईल, मला त्याच्याबद्दल काहीच बोलायचं नाही. पण मला मात्र आता तुझ्याशी बोलताना यापुढे मोकळेपणा वाटणार नाही. विराज काही सेकंद बोलत नाही, त्यामुळे निधीला वाटतं की त्याची मूकसंमती आहे. पण थोड्या वेळाने तो बोलतोच. विराज शांतपणे बोलतो. निधी नातं संपवून टाकूया असं बोलल्यामुळे विराज खरं तर दुखावला गेला आहे. पण त्यांच्यातलं बोलणं, एकमेकांना मेसेज करणं, कॉल करणं हे त्याला टिकायला हवं आहे, त्यामुळे तो बोलतोय. निधी, थोडा विचार कर, घाई गडबडीने निर्णय घेऊ नकोस प्लीज. अजूनही आपण बिनधास्त बोलू शकतो. खरं सांगू का, तुझ्याशी बोललो नाही ना, तुला मेसेज केला नाही तर मला करमणार पण नाही गं निधी. विराजचा आवाज बऱ्यापैकी अगतिक आणि थोडा रडवेलाच होतो. निधी मात्र कोरडेपणाने म्हणते, पण मला नाही तुझ्याशी बोलायचं. विराज, तू मला हर्ट केलंस, खूप हर्ट केलंस, खूप त्रास दिलास तू मला, आणि त्याची शिक्षा द्यायची मला तुला. तुला स्वतःहून तू न मागता मला तुला ही शिक्षा द्यायची. सारख्या शिक्षा मागतोस ना मैत्रिणींकडून. विराज शांत आहे, काहीच बोलत नाही. निधी ठामपणे म्हणते, विराज काय आहे ना, आजपासून तू तो सगळ्या सोशल मीडियावरती फेसबुक, व्हॉट्सअप, Instagram आणि ट्विटर अगदी सगळ्यावरती तू तुझे स्वतःचे फोटो लावायला पाहिजेस. माझ्याकरता विराज, हो माझ्याकरताच. ही माझ्याकडनं शिक्षा आहे. बघू दे की तुला बिनधास्त सगळ्यांनी, त्यात काय. आणि जर का मुली पाठी पडल्या तर त्या हक्कानं सांग, हो झालं आहे माझं लग्न, आहे बायको मला, घाबरतोच कशाला कोणी पाठी पडेल म्हणून. पण असं स्वतःला आणि दुसऱ्यांना फसवणं थांबव आता. बस कर विराज हे फसवणं. असंच दुसऱ्यांना फसवणं चांगलं नाही रे विराज. आणखीन काय बोलू, ठेवते फोन. विराज काहीच बोलत नाही. निधी कॉल कट करते. कॉल बंद केला आहे खरा, पण निधी खूप उदास झाले, खूप दुखावले गेले आहे. डोळ्यात पाणी आहे आणि अगतिक पण झाले. तिच्या मनात भरभरून भरभरून विचार येत आहेत. आपण केलं आहे बरोबर केलं ना, असंही तिला एकीकडे वाटतं आहेस. ती बेडवर बसून आहे. 2 मिनिटं ती डोकं गच्च धरून बसते आणि मग जागेवर उठते, किचनच्या दिशेने जाते आणि ते दृश्य तिथेच संपतो. पुढच्या दृश्यामध्ये ती मोबाईलवर टाईप करताना दाखवले. बॅकग्राऊंडला तिचा आवाज आणि कॅमेरा चेहऱ्यावरती. निधी मोबाईलवरती टाईप करते. नात्यांचं अस्तित्व अत्तराच्या कुप्पीप्रमाणे असतं विराज. जोपर्यंत नात्यात काही गोष्टींची झाकाझाक असते तोपर्यंत त्या नात्याला दरवळ असतो. एकदा का झाकलेल्या गोष्टी उघड झाल्या ना की नात्यांचा सुरेख वास उडून जायला सुरुवात होते आणि हाती उरतं ते रंगहीन वासहीन नात्यांचं कलेवर, जे वासहीन तर असतंच पण अस्तित्वहीन पण नसतं. ते फरफटत पुढे नेण्यात काहीच मतलब नसतो, कारण कुठे थांबायचं हे कळायला हवं. थांबायचं कुठे हे कळायलाच हवं विराज.
निधीच्या डोळ्यात पाणी येतं. कॅमेरा निधीच्या चेहऱ्यावर, काळोख होतो. रात्र तिची अशीच अस्वस्थ जाते. पुढच्या दुसऱ्या दुसऱ्या दिवशीची सकाळ आहे. निधी उठते, मस्त खिडकीचे पडदे सारते आणि 2 मिनटं बाहेर बघतच राहते. दीर्घ श्वास घेते आणि बेडवर बसून मोबाईल चेक करते. आज विराजचा गुड मॉर्निंगचा मेसेज नसतो. निधीचे डोळे भरून येतात. तिच्या मनात घालमेल सुरू होते. परत तिच्या मनात विचार यायला लागतात. निधीच्या मनात विचार चाललेले आहेत. काय हरकत आहे आम्ही दोघं एकमेकांशी बोललो तर? काय बिघडणार आहे समजा आम्ही बोललो तर? जशी मला त्याची सवय झाली तशी त्यालाही त्याची माझी सवय झालीच आहे की. तो म्हणाला ना त्याला करमणार नाही माझ्याशी बोललं नाही तर. आणि तसंही मला तरी कुठे करमणार आहे? काय करत असेल आता विराज? माझाच विचार करत असेल का? आज त्याचा गुड मॉर्निंगचा मेसेज पण त्याला टाकता आला नाही. मीच तोडलं त्याला. बिचारा तो पण माझ्यासारखाच अस्वस्थ असेल का? काय करू मी? कसा सोडवू हा गुंता? शेवटी ती तिचा निर्णय घेतेच. पुढच्या दिवसामध्ये निधी ऑफिसला जाण्याच्या तयारीत आहे. ऑफिसला जायला तयारीमध्ये बेडवरती बसून ती विराजला कॉल करते. विराज मोबाईल स्क्रीनवरती तिचं नाव बघतो आणि स्वतःशीच गालातल्या गालात हसतो. फोन उचलतो आणि मुद्दामून हसत हसत बोलतो. विराज एकदम प्रसन्न चेहरा, तिने स्वतःहून कॉल केला म्हणून खूपच आनंद. मग काय, बोला मॅडमजी, काय झालं, विचार बदलला? निधी बऱ्यापैकी शांतपणे ठाम स्वरात म्हणते, हो रे, बदलला विचार, माझ्याकरता आणि तुझ्याकरता पण. तू एकटाच माझा विचार करतोस तसं नाही काही, मी पण तुझा विचार करते, समजलं का? विराज उत्साही स्वरात, थोडक्यात असं आहे तर मैत्रीचं तर हे प्रेम असतं, कळलं का? मैत्रीचं तर हे प्रेम असतं आणि तुझं आणि माझं सेमच असतं. मुद्दामून तिला चिडवत चेहऱ्यावरती त्याच्या हसू. त्रास होतो ना मग माझ्यासारखाच? मग कधी भेटूया सांग, कधी भेटूया? निधी हसत हसत प्रसन्न चेहरा, भेटू भेटू, लवकरच भेटू रे. आणि दोघांच्याही हसऱ्या चेहऱ्यावरती तिथेच दृश्य संपतं आणि हा सीझन पण संपतो.